परमार्थाची वाटचाल. तुम्ही जेव्हा आध्यात्मिक साधना सुरू कराल तेव्हा तुम्हाला काही अनुभव येऊ लागतील, काही साक्षात्कार होतील, काही दर्शनही लाभतील. परंतु त्याविषयी आपल्या गुरुव्यतिरिक्त कधीही कोणाला काही सांगू नका. तुमच्या साधनेत तुम्हाला प्राप्त झालेल्या या आध्यात्मिक संपदेचे, तुमच्या अंतर्मनातील या भावप्रवाहाचे तुम्ही प्रदर्शन करू नका. ती संपदा आपल्या अंतःकरणातच नीट लपवून ठेवा. कोणाही लुंग्यासुंग्याने यावे आणि त्या संपत्तीवर दृष्टी टाकावी हे इष्ट नव्हे. या पवित्र धनाचा उपयोग तुम्हाला फक्त परमेश्वराबरोबर होणाऱ्या एकांतात घ्यावयाचा आहे. त्याचप्रमाणे आणखीही एक गोष्ट लक्षात ठेवा. तुमच्यामध्ये काही दोष असतील, काही व्यंग असेल, तुमच्या हातून काही चुका घडल्या असतील, पण त्या कधी कुणाला सांगत जाऊ नका. स्वतःतील व्यंगे स्वमुखाने चार लोकात प्रकट केल्याने तुम्ही आपला आत्माभिमान गमावून बसाल आणि इतर लोकही तुमचा अनादर करू लागतील. स्वदोष सांगायचेच असतील तर ते त्या परमेश्वराजवळ मात्र सांगा. आपल्या सगळ्या दोषांवर मात करण्याइतके सामर्थ्य देण्यासाठी त्या प्रभूला आळवा. जय रामकृष्ण.